नमस्कार, मी मधुरा, Madhuraas Recipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बरं, हे आपलं नवीन चॅनल आहे Madhuraas Recipe foodie. Subscribe केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर आज की नाही आपण पापड करणार आहोत. हे पापड तुम्हाला लाटायची गरज नाही आहे, पीठ मळायची गरज नाही आहे, कुटायची गरज नाही आहे, सोडा पापडखार तर अजिबातच घालायची गरज नाही आहे. इतक्या सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. तर सगळ्यात आधी काय करायचं, 1 कप बारीक रवा घ्यायचा. बरं, हे आपले मधुराज रेसिपीचे मेजरींग कप आणि स्पूनचा सेट आहे. कुठे कसे खरेदी करायचे, madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी काही प्रश्न असतील किंवा काही तुमच्या शंका असतील तर व्हॉट्सॲपचा नंबर दिला, तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर आणि आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. शक्यतो बारीक रवाच वापरायचा. आता यामध्ये भरपूर पाणी घालू, पूर्ण रवा बुडेल इतपत पाणी घालायचं आणि 5 मिनिटं रवा पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहेत. आता रव्यावर जे पाणी तरंगतंय हे काढून घेऊ. हे बघा, हे तरंगतंय ना रव्यावरचं पाणी, थोडा थोडा तुम्हाला कचरा पण दिसेल. या प्रोसेसमुळे काय होतं ना, रवा छान आपला स्वच्छ धुवून निघतो. रवा नाही काढायचा, फक्त वरचं तरंगणारं पाणी आणि जो काही कचरा निघेल तो काढून घ्यायचा. आता हे पाणी काढून घेतलं की यामध्ये पुन्हा तितकंच दुप्पट तिप्पट पाणी घालायचं आणि रवा 1-3 दिवस आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे. तर हा आहे पहिला दिवस. आता हे बघा, रव्यावरची ताम बऱ्यापैकी कमी झाली आहे. आता पुन्हा यामध्ये भरपूर पाणी घालायचं. तर आजचा पूर्ण दिवस रवा मुरण्यासाठी ठेवणार आहे. उद्या आपण हे चेक करूया. आज आहे डे 2, दुसरा दिवस, आणि रवा काल रात्रभर भिजत ठेवला होता आणि हे बघा रवा छान भिजलाय आणि यावर हलकेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली. आता हे पाणी पूर्ण काढून घ्यायचं, रवा नाही आला पाहिजे पाण्यासोबत, फक्त वरचं वरचं पाणी काढायचं. रवा बघा खाली छान सेटल झालाय. आणि आता या रव्यामध्ये पुन्हा रवा बुडेल इतपत पाणी घालायचं. रव्याच्या वर बऱ्यापैकी पाणी राहिलं पाहिजे. पुन्हा झाकण ठेवूयात आणि पुन्हा आज दिवस आणि रात्र हे मुरण्यासाठी ठेवूयात. 3 दिवस हा रवा छान मुरवत ठेवला होता पाण्यामध्ये. आता इथे बघा, या रव्याच्या पाण्यावर छान असा फेस आलेला आहे, फेसाळलेलं पाणी झालंय. आता हे जे पाणी आहे हे पाणी पुन्हा काढूयात. चल, आता पाणी पूर्ण उपसून काढलं, रवा त्यातला काढायचा नाही, फक्त पाणी काढायचं. चला, आता इथे पाणी काढलंय. आता पुन्हा स्वच्छ पाणी यामध्ये घालून घ्यायचं. पूर्ण रवा बुडेल इतपत स्वच्छ पाणी घालायचं. पाणी घातलं रव्यामध्ये की पुन्हा हा झाकून ठेवायचा आणि उद्या म्हणजे चौथ्या दिवशी आपण याच्या पापड्या तयार करायला घेऊयात.
चला तर मग आज आहे चौथा दिवस आणि रवा आता 3 पूर्ण दिवस रात्र भिजण्यासाठी ठेवला होता, चौथ्या दिवशी बघूया. चला आता याच्यावरचं हे पाणी आहे हे देखील आपण अलगद काढून घ्यायचं. अलवार काढा, रवा नाही आला पाहिजे. हे बघा खाली बेसला पांढरा शुभ्र रवा तुम्हाला दिसेल आणि फक्त पाणी काढायचं, रवा खाली तसाच ठेवायचा. रवा यायला सुरुवात झाली की हे पाणी काढायची प्रोसेस आपण थांबवूयात. आता बस. आणि हे बघा छान असा पांढरा शुभ्र रवा खाली जमा झालाय. 1 कप रवा भिजत घातला होता, तर आता इथे आपण काय करणार आहोत, 2 कप पाणी घेणार आहोत. वाटीचं प्रमाण वापरलं तरी काही हरकत नाही. पाण्याला उकळी आणायची आणि यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. चला इथे पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली. हे बघा आता गॅस अगदी मंद आचेवर करून घेते आणि हा जो रवा आहे आपण 3 दिवस भिजवून घेतलाय हा सगळा रवा या गरम गरम पाण्यामध्ये घालायचा. आणि रवा घातला रे घातला की हे पटकन मिश्रण ढवळून घ्यायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे रव्याच्या. आणि गॅस आहे ना मंद आचेवरच ठेवायचा आणि एकसारखं ढवळत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप आहे ना म्हणजे मोठ्या आचेवर नका करू, नाहीतर काय होईल ना याच्यावर पटपट पटपट गुठळ्या होतील. आपल्याला याचा चीक नाही करायचा, एक संद फक्त मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. की नाही एकदम सोपी मेथड ना. यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे ना पापडखार घालायचा आहे. 3 दिवस फक्त रवा भिजत घालायचा आणि त्याचं पाणी बदलायचं. न मिक्सर वाटायचंय ना त्याची उकड काढायची ना लाटायचंय. फार वेळ लागत नाही, पण हे ना अजिबात मिश्रण सोडू नका, एकसारखं असं ढवळत शिजवून घ्या. हे बघा बेसला कुठे चिकटलं नाही पाहिजे, छान त्याला अशी चकाकी येईपर्यंत शिजवून घ्यायचं. हे मिश्रण शिजत आलंय. हे बघा छान दाटसर झालंय, अजिबात गुठळ्या नाहीयेत. पण आपल्याला आहे ना पळी पापड घालायचे, त्यामुळे आणखी 1 कप गरम पाणी मी इथे वाढवते. पाणी घालून ॲट अ टाइम सगळं नका घालू, थोडं थोडं पाणी घालून सरसरीत हे करून घ्यायचं आणि शिजवायचं. गॅस बंद नाही केला. चला आता आणखी 1 कप गरम पाण्याचा इथे वापर करायचा. थोडं थोडं पाणी आणि गरम पाणीच घाला, थंड पाण्याचा नका वापर करू. आणि हे आता मिसळून घ्यायचं आणि आता फक्त 5 मिनिटं शिजवायचं. टोटल आपल्याला 4 कप पाणी लागलंय. 1 कप रवा, भिजवलेल्या रव्यासाठी 4 कप पाणी. आता तुम्ही विचार कराल की सुरुवातीला 4 कप पाणी घातलं, काय होतं ना याचा चीक होतो लगेच आणि मग गुठळ्या व्हायची शक्यता असते. ते टाळण्यासाठी सुरुवातीला कमी पाणी घातलं, सुरुवातीला 2 कप पाणी घातलं आणि मग नंतर 2 कप. आता हे फक्त 5 मिनिटं आणखी शिजवायचं आणि मग याच्या आपण पापड घालतो. चला आता हे मिश्रण बरोबर 5 मिनिटं शिजवलंय, अगदी मंद आचेवर. आणि हे बघा पुन्हा हे छान शिजलंय, छान चकाकी आली आहे आणि मस्त दाटसर झालं. आता गॅस बंद करते आणि एक फक्त 5 मिनिटं थांबूया. चला 5 मिनिटं झालेले आहेत, पापड घालायला सुरुवात करूया. आता हे काही उन्हातच केले पाहिजे असं काही नाही, ऊन असेल तर उन्हात घाला, नाहीतर फॅनच्या हवेखाली सुकवून एक 2-3 तास उन्हात ठेवले तरी हे पापड छान तयार होतात. आता हे बघा, चमचाभर मिश्रण टाकून असं गोल गोल फिरवायचं, पळी पापड करतो तसंच. जितकं हवं ना तितकं या पापड्या तुम्ही पातळ पसरवू शकता. चला आता इथे ना या प्रमाणात फक्त एकच कप रवा घेतला होता, जो वजनी 200 ग्राम भरतो, त्यामध्ये 50 पेक्षा जास्त चांगल्या मोठ्या मोठ्या पापड्या तयार होतात. आता या पापड्या उन्हात ठेवल्या तरी काही हरकत नाही, हवेखाली सुकवल्या तरी काही हरकत नाही. आता या हलक्या सुकल्या की म्हणजे त्या उलटवून घेऊया. एक साधारण 5 तास झालेत हवेखाली या पापड्या सुकवण्यासाठी ठेवल्या होता. आता याची कड किंवा किनार बघा हलकीशी निघायला सुरुवात झाली आहे. आता ही एक एक पापड आहे ना किंवा पापडी उलटवून घेऊयात, म्हणजे दुसरी बाजू जी ओलसर आहे ती पण छान सुकली जाईल. चला आता सगळ्या पापड्या उलटवून घेतल्यात, आता दुसरी बाजू देखील छान सुकवून घेऊ. हे rava papad आहे ना छान असे झाले, हवेखाली सुकून झाले की उन्हात ठेवायचे. साधारण एक 2 ते 3 तास तरी याला ऊन दाखवायचं, म्हणजे हे वर्षभर छान टिकतात. बघा कसे मस्त झालेत, अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट झालेत. बघा रवा पळी पापड आपले तयार आहेत, मस्त दिसतायत, असे इतके नाजूक होतात ना हे. आता हे तळूयात. तर तळण्यासाठी कढईमध्ये गॅस सुरू केला, कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये तेल घातलंय. तेल छान तापलंय. आता एक एक पापड मस्त तळूयात. वा बघा काय मस्त फुलतात पापड आणि एकदम हलके आणि रंगही बदलत नाहीये. बघा सगळ्या बाजूने. वा बघा छान फुलतात, अगदी चौपट जरी म्हणलं तरी मस्त झाला आहे पापड. ह्या न कुठे लाल रंग आहे, न यामध्ये पापड खार आहे, न सोडा आहे, छान असे फरारतात. वा वा लाजवाब. बघा एकदम मस्त पांढरे शुभ्र, न पापड लाटलेत, न पीठ कुटलंय, न मळलंय.
हे पापड हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता आणि हे वर्ष 2 वर्ष जरी म्हणालात तरी छान टिकतात आणि मस्त असे पांढरे शुभ्र होतात, फरारतात. अगदी सोपी पद्धत आहे, मला प्रचंड आवडते ना. यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचं टेन्शन आहे. घरातला एक वाटी रव्यामध्ये 50 पेक्षा जास्त पळी पापड होतात. न वाटण घाटण कुटा लाटा काहीच नाही, फटाफट तयार होतात. रेसिपी आवडली तर अर्थातच लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.